आला नाताळ घेऊनी आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे, मनात धरूया आशा सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. कोल्हापूरचे पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते आज हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगर परिषदेवर निवडून आलेल्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. तसेच कोल्हापूर पत्रकार असोसिएशन कोल्हापूरच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल DarpanNews माध्यम समूहाचे मुख्य बातमीदार अनिल पाटील यांचा सत्कार यावेळी पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हुपरी नगर परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य गणेश वायंगडे, नम्रता कांबळे, अमर माने, भारती नायकवडे, अमेय जाधव, रेवती पाटील, संदीप आवटे, स्वप्नील हुपरीकर, अलका वायंगडे, शीतल कांबळे, प्रकाश रणदिवे, रोहित शेटे, सागर माळी, माधुरी मुधाळे, सोनाली जाधव, संतोष वाळवेकर, रुपाली उगळे, ऋतुजा गोंधळी, अण्णासो शेंडुरे यांचा सत्कार यावेळी पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर म्हणाले की नुकत्याच झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाने धवल यश संपादन केले आहे. आगामी होऊ घातलेल्या कोल्हापूर महानगरपालिकेवर शिवसेना शिंदे गटाचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी आतापासूनच कामाला लागावे. ही महापालिका शिवसेना शिंदे गटाकडे दिल्यास कोल्हापूरचा कायापालट करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी खासदार धैर्यशील माने, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष विजय बलुगडे, आमदार चंद्रदीप नरके, शिवसेना शिंदे गटाचे भुदरगड तालुका विभाग प्रमुख शिवाजी गुरव आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.